आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सातपूरमध्ये अभिवादन. प्रकाश लोंढे व मार्गदर्शक मान्यवरांच्या पुढाकारातून कार्यक्रम यशस्वी. साजन विशाल व हिंदवी पाटील यांच्या सादरीकरणाने प्रेक्षक मंत्रमुग्ध. भारताचे संविधान निर्माते, सामाजिक आणि क्रांतिकारी विचारवंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात अभिवादनपर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. याच पार्श्वभूमीवर सातपूर शहर भीम महोत्सव समितीतर्फे चौदा एप्रिल रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महिलांसाठी व भीमसैनिकांसाठी खास गायन व नृत्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक साजन विशाल यांच्या गायनाने आणि सुप्रसिद्ध नृत्यांगना हिंदवी पाटील यांच्या नृत्य सादरीकरणाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. विशेषतः महिला नागरिक आणि भीमसैनिकांसाठी हा मनोरंजनपर कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हजारो नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत सांस्कृतिक कार्यक्रमांचा आनंद घेतला.
नव्हती आज गर्दीच्या गर्दी प्रकाश लोंढेच भोवती की आठवा जरा का तू कोणी जवळ येत नव्हती, आज गर्दीच्या गर्दी घ्या साजन विशालच्या भोवती.
बरोबर आहे ना? सर्वांना माझ्याकडून मानाचा जय भीम. सर्वांना माझ्याकडून मानाचा जय शिवराय.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आपल्या सगळ्यांना राज्यघटना संविधान दिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपल्या सगळ्यांना शिक्षणाची दारं खुली करून दिले ते महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या विचारांना मी नमन करते. आज लोंढे परिवाराने आणि आपल्या सगळ्यांचे बॉस दीपक अ, अ, प्रकाश प्रकाशजी लोंढे आणि पूर्ण लोंढे परिवार, भूषणदादा लोंढे, नानाजी लोंढे, विकी लोंढे, सगळ्यांनी आज अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन इथे केलेलं आहे. इथे विशालजी चव्हाण, त्याचबरोबर स- सागर सागरजी या सगळ्यांच्या गाण्याच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सलग पाच ते सहा वर्षापासून या ठिकाणी ते या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ते येत असतात आणि आज अनेक मान्यवर या व्यासपीठावर सुद्धा उपस्थित आहेत. समोर सुद्धा नजर पुरेल इथपर्यंत मोठ्या प्रमाणात सर्व आपले भीमसैनिक सर्व जमलेले आहेत. मी सर्वांना नमस्कार करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती दरवर्षी आपण अतिशय उत्साहात, जल्लोषात, आनंदात सर्वजण साजरी करत असतो. सातपूरमध्ये तर विशेष करून खूप मोठ्या प्रमाणात आज दिवसभर भरगच्च असे कार्यक्रम अनेक मंडळांनी आज साजरे केले आणि आज या कार्यक्रमाला त्यांना विशेष आनंद होतोय, कारण बऱ्याच कार्यक्रमांना गेले, परंतु आज जो मोठ्यातला मोठा सगळ्यात कार्यक्रम आज जो दिसतोय तो प्रकाशजी लोंढे यांनी आयोजित केला, तो कार्यक्रम आज आपल्या समोर सुरू आहे. खरं तर मी त्यांना विशेष धन्यवाद देते की त्यांच्यामुळे आपल्याला इथे याच ठिकाणी अनेक कार्यक्रमांचं आयोजन ते करत असतात आणि विशेष करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचा कार्यक्रम हा त्यांच्या माध्यमातून खूप जल्लोषात पूर्ण स्वारबाबा नगर सातपूर आणि या नाशिक परिसरात होत असतो. त्यामुळे त्यांच्यासाठी सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा, कारण आपल्या सगळ्यांसाठी त्यांनी मेहनतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांचे आदर्श आणि त्यांनी दिलेले सर्व आपल्याला शिकवण ही घेऊनच आपण सर्वांनी पुढे जायचं आहे आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचवले पाहिजे. आपल्या सगळ्यांना गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या भारत देशाचे आहेत आणि आपल्या भारत देशातच नाही परंतु इतरही देशात आज ही जयंती मोठ्या प्रमाणात साजरी होते. त्यामुळे ही खरी आनंदाची गोष्ट आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच खरं तर आपला देशाचे राज्यघटना असेल, कारभार असेल, हा सुरळीत सुरू आहे. त्यामुळे अशा या महामानवाला आपल्या सगळ्यांच्या वतीने मी विनम्र अभिवादन करते. सुंदर असा कार्यक्रम सुरू आहे, त्यामुळे जास्त वेळ न घेता आपल्या सगळ्यांनाही मी जयंतीच्या शुभेच्छा देते. पुन्हा एकदा लोंढे परिवाराला मनपूर्वक धन्यवाद देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय भीम.
करतो. नव्वद टक्के राजवाडा आमच्या विरोध होता चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी, आज मात्र एकशे एक टक्का आमच्या बरोबर आहे. का बरोबर तुम्हाला माहिती आहे का? कारण आम्ही साम दाम दंड भेद वापरीत नाही. आम्ही प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करतो. कामातून आम्ही कृतीतून दाखवतो. आम्ही आवाज करणारे लोक नाहीत. आवाज आम्हाला अजिबात चालत नाही. आम्ही कृती करणारे लोक आहे आणि तुमच्याशी हितगुज साधणारं सतत तुमचा संपर्क एक सोडून आम्ही लोकांना सांगतो, बाबांनो निवडून यायचं काही रहस्य नाही. आम्ही सतत या जनतेचा संपर्क असतो. एक सोडून चार चार कार्यालय आहेत. आलेल्या माणसाला सही शिक्का मिळेल, त्याचं गारण ऐकलं जाईल, त्याच्या काय समस्या आहे, शंभर टक्के काम होईल असं नाही.
परंतु आम्ही त्यांच्याशी बोलतो, चर्चा करतो, त्यांच्या सुखदुःखात धावायचा प्रयत्न करतो, जे शक्य असेल ते प्रयत्न करतो. एखादं काम झालं नाही तर ते नाराज होत नाही, पण आम्ही प्रयत्न करीत असतो, जिद्दीनं प्रयत्न करतो, नाही होते त्यांचं, जिद्दीनं प्रयत्न करत असतो. म्हणून तुम्हाला सांगतो, ज्याला इच्छुक व्हायचं असेल ना, निसट टक्केवारीच्या भानगडीत पडू नका. व्याजाचे पैसे देऊन चालणार नाही, कोणाच्या घरदार बळकवून चालणार नाही, जुन्या खटाऱ्या रस्त्यात अडून लोकांना अडथळा करून चालणार नाही. यासाठी तुम्हाला गतिमान पद्धतीने कामकाज करावं लागेल. त्यासाठी दीपक नानासारखं दानशूर होण्यासाठी तुम्हाला सकाळी उठावं लागेल, पाच वाजता सहा वाजता उठावं लागेल, माथाडी कामगार बघावं लागेल, त्यासाठी भूषण लोंढे व्हावं लागेल. दुसऱ्या वाढणे आता चौथाला जेलमध्ये गेलं तरी चालेल, पण सत्यमेव जयते, सत्याचा विजय होत असतो. अन्याय अत्याचार करणार नाही तरी आम्ही ते होऊ द्या पुण्यात काय, तरी पण आम्ही मागं पुढं पाहत नाही. वार्डात फिरायचं असेल तर वस्ताद व्हावं लागतं, वार्डात फिरायचं असेल तर विकी व्हावं लागतं, आणि वार्डात फिरत असेल समाधान व्हावं लागतं. हे हे परिवार यासाठी आहे. आता नातुंडे माझे नाचायला सुरुवात झाली, यासाठी आम्ही नाचवायचं काम नाही करीत, तर आम्ही लोकांना प्रबोधन करायचं काम करतो. प्रबोधन करण्यासाठी तुम्ही बळ देता, हिंमत देता, ताकद देता. परत एकदा सांगतो की आम्हाला तुमच्यावर सार्थ अभिमान आहे, यासाठी की लोकांना माहिती आहे आता महाराष्ट्रभर मी लढत असतो, लढता लढता ही ताकद मला मिळते, हे बळ मला मिळतं, ही एनर्जी मला मिळते. बघ झालं का, ही बे ही ताकद एनर्जी मला तुमच्यामुळे मिळते. म्हणून आम्ही बिंदास, नानाभाऊ असेल, मी असेल, भूषण असेल, लल्ले असेल, वस्ताद असेल, समाधान माझं लोंढे असेल, आम्ही सर्व तुमच्या जीवावर सोडून जातो. इलेक्शनचं राजकारण आम्ही करीत नाही. काही लोकांना फक्त लोकात इलेक्शन, सकाळ दुपार इलेक्शन, सकाळ दुपार इलेक्शन, सकाळ दुपार. आम्ही निवडणुकीसाठी अजिबात काही कामकाज करीत नाही, करणार नाही. पण मात्र माझ्या लेकीबाळीसाठी, माझ्या आई बहिणीसाठी, माझ्या तरुण लेकरासाठी उभ्या महाराष्ट्रामध्ये एकमेव शाळा आम्ही निर्माण केली. झालं का बघ, मराठी पहिली ते आठवी, मराठीच्या नंतर हिंदी पहिली ते आठवी, इंग्लिश पहिली ते आठवी आणि उर्दू पहिली ते आठवी. कोण सांगतं इथं जातीवाद आहे? ना हिंदू बनूंगा ना मुसलमान बनूंगा, इंसान की औलाद मैं इंसान बनूंगा. सर्व जाती धर्माचे लोक इथं सरारा करायपासून तर रामकृष्ण हरी म्हणण्यापर्यंत, जय लहुजी, जय रोहिदास, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान म्हणायला लाजायचं नाही आणि लोंढे परिवाराच्या नादाला लागायचं.
आपल्या स्वारबाबा नगरमध्ये मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या जयंती उत्सवाच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. आपल्याला माहित आहे हा जयंती उत्सव हा इफ्तार पार्टी रमजान ईदच्या महोत्सवापासून सुरू झाला. त्यानंतर आदरणीय माझ्या दीर भूषण भाऊ लोंढे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्यानंतर आजचा हा चौदा एप्रिल, त्यानंतर रक्तदान शिबिर, त्यानंतर बावीस एप्रिलला युगचा वाढदिवस आहे. अशा पद्धतीने हा जयंती उत्सव हा आपण महिनाभर साजरा करत आहोत. तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला, सगळ्या मान्यवरांचं मी इथं स्वागत करते. धन्यवाद.
कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भीम महोत्सव समिती अध्यक्ष साईनाथ निकम, पी एल संस्थापक भूषण लोंढे, माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस दीपक लोंढे, माजी नगरसेविका दीक्षा लोंढे यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. यावेळी आमदार सीमा हिरे, भाजप नेते महेश हिरे, म्हाडा अध्यक्ष रंजन ठाकरे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, प्रतिमा पवार, दिशा लोंढे, नंदिनी जाधव, रश्मी हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक करण गायकर, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, मनोज तांबे, प्रवीण नागरे, जीवन रायते तसेच सातपूर सोसायटीचे चेअरमन किशोर मुंदडा आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. गेल्या पंचेचाळीस वर्षांपासून सुरू असलेली भीम महोत्सवाची ही परंपरा यंदाही जोमात पार पडली. संस्कृती, संगीत आणि समाज एकत्रित येण्याचे हे अनोखे पर्व ठरले. डीपीए न्यूजसाठी ज्ञानेश्वर आंधळे, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.